काही ठिकाणी समजले की टेलिग्रामवर 20,000त पेपर विकला जातो.
आतमध्ये कुठेतरी एक भीती आहे की विद्यार्थी याच्यामधनं कुठल्या तरी डिप्रेशनमध्ये जाईल किंवा कदाचित त्याच्या मनावरती याचा निगेटिव्ह कुठेतरी इम्पॅक्ट होईल.
पहिलेच आम्ही एवढं डिप्रेशनमध्ये हे सगळे क्लिअर करतो आणि त्याच्यामध्ये सरकार हे असे काहीतरी वेगळेच करून बसतं.
वैद्यकीय शिक्षण घेण्यासाठी जी परीक्षा द्यावी लागते, म्हणजेच नीटची परीक्षा द्यावी लागते, तिच्यामध्ये आता सावळा गोंधळ झालेला समोर आलाय. अनेक विद्यार्थ्यांना 720 पैकी 720 मार्क मिळालेले आहेत. हे खूप क्वचित होतं, परंतु यंदा 7 ते 8 विद्यार्थ्यांना 720 पैकी 720 मार्क मिळाले. त्यामुळे हा जो गोंधळ आहे तो समोर आला आणि ज्या विद्यार्थ्यांनी नीटची परीक्षा दिली आहे त्या विद्यार्थ्यांनी देखील आता यावरती आक्षेप नोंदवलेला पाहायला मिळतोय. नक्की हा एकंदरीत गोंधळ काय झालाय हेच या विद्यार्थ्यांकडून जाणून घेऊयात. नक्की या सगळ्या परीक्षेमध्ये हा जो निकाल लागला यामध्ये गोंधळ काय झाला आणि तुम्हाला कसं कळलं की काहीतरी गडबड झाली आहे?
सर्वप्रथम तर हा निकाल अगोदर सांगितलं होतं NTAंनी 14 जूनच्या अगोदर येईल, पण त्यांनी अचानक 4 जूनला जाहीर केला, ज्या दिवशी सर्वत्र माहिती होतं की लोकसभेचा रिझल्ट लागणार आहे, तरीसुद्धा यांनी निकाल जाहीर केला. आणि मग त्यानंतर असं लक्षात आलं की एकाच सेंटरवरल्या 7-7 विद्यार्थ्यांना आउट ऑफ मार्क पडले. आउट ऑफ मार्क पडल्याच्या नंतर सुद्धा काही ठिकाणी समजले की टेलिग्रामवर 20,000त पेपर विकला जातो. हे म्हणजे सामान्य विद्यार्थ्यांचा आणि कष्ट करणाऱ्या आणि रात्रंदिवस अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यावर प्रचंड प्रमाणाचा मानसिक तणाव निर्माण झालेला आहे. आणि आमची एवढी मागणी आहे की एकदम पारदर्शकपणे याची चौकशी व्हावी आणि कुठल्याही पद्धतीचा पेपर रिपीट घेऊ नये, जेणेकरून आमच्यासारख्या विद्यार्थ्यांवर परत बर्डन येऊन आणि परत मानसिक त्रास निर्माण होऊन आम्हाला डिप्रेशनमध्ये जाण्याची वेळ येईल.
खरं तर मेडिकलचं शिक्षण जे आहे ते खूप महाग झालेलं आहे. आपण बघतोय मोठ्या मोठ्या क्लासेसची मोठी मोठी फी असते. एकंदरीत किती खर्च येतो आणि जर पुन्हा परीक्षा घ्यायची वेळ आली तर काय परिणाम होणार आहेत विद्यार्थ्यांना?
याच्यामध्ये जर बघितलं तर जे परिणाम विद्यार्थ्यांवर होणार आहेत हे फक्त आर्थिक परिणामच बघून आपल्याला चालणार नाही. विद्यार्थ्यांचं शैक्षणिक जीवन असतं आणि एक शैक्षणिक एक त्याला शेड्यूल म्हणता येईल आपल्याला, आणि जर त्या लाईन ऑफ ॲक्शन फॉलो झाली नाही, आता अचानक त्यांची परत एकदा परीक्षा घ्यायचं झालं तर हे कुठेतरी डिस्टर्ब होणार, त्यांचे ॲडमिशन्स पुढे जाणार. त्याचबरोबरीने जोपर्यंत हा गोंधळ पूर्णपणे सावरला जात नाही, जोपर्यंत याच्यावर कुठेतरी स्पष्टता येत नाही, तोपर्यंत याचा परिणाम विद्यार्थ्यांच्या प्रवेश प्रक्रियेवर होईल आणि याचा पूर्ण सर्वत्र जो परिणाम असेल हा विद्यार्थ्यांच्या मनावरती पण होईल. आणि आपल्याला कुठेतरी म्हणजे मला तरी आतमध्ये कुठेतरी एक भीती आहे की विद्यार्थी याच्यामधनं कुठल्या तरी डिप्रेशनमध्ये जाईल किंवा कदाचित त्याच्या मनावरती याचा निगेटिव्ह कुठेतरी इम्पॅक्ट होईल.
एकंदरीत किती खर्च येतो जर आपण पूर्ण अभ्यासाचं पाहिलं आणि एक्झाम द्यायचा विचार केला तर?
याच्यामध्ये जर बघितलं तर पूर्ण भारतभरातच आता जर बघितलं तर नीटचे पेपर देणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला एकतर लाखो रुपये खर्च करावे लागतात. मग ते क्लासेस असतील, प्रिलिम्स असतील, पेपरचे सेट घेणं, प्रॅक्टिस पेपर सेट, आणि अनेक अनेक वेळा त्यांना प्रिलिम 2 वेळा 3 वेळा विद्यार्थी ते प्रिलिम देत असतात. त्याच्यामुळे आणि हा खर्च आहे तो प्रत्येक शहर टू शहर वेगळा असतो, परंतु हा खर्च कितीतरी शे किंवा हजारातला नसून हा खर्च लाखो रुपयातला आहे.
नक्कीच, तर हे सगळे विद्यार्थी जे आहेत त्या या सगळ्या गोंधळावरती आक्रमक झालेले आहेत. सर्वसामान्य कुटुंबातून आपण येतो, अशा सगळ्या गोष्टी घडतात, वारंवार समोर येत आहेत. पण आता एकंदरीत पुढचं काय तुझा डिसिजन असणार आहे?
माझा डिसिजन तर एवढाच आहे की सरकारने याच्यावर लवकरात लवकर काहीतरी ठोस पाऊल उचलावं. कारण की आम्ही एवढं गावात नाही येतो, मी स्वतः एका खेडेगावातला आहे जिथे माझे आईवडील शेती करतात. मी तिकडनं आलो, एवढी लाखो फी तर आम्ही दरवेळेसच भरू नाही शकणार. आणि किंवा ही परीक्षा रिपीट द्यायचं म्हटलं तर ते जरी झालं तरी जे मुलांना परत डिप्रेशन येणार आहे. पहिलेच आम्ही एवढं डिप्रेशनमध्ये हे सगळे क्लिअर करतो आणि त्याच्यामध्ये सरकार हे असे काहीतरी वेगळंच करून बसतं. नीट पेपर चेक करत नाही आणि एकाच सेंटरमधले 7-7, 8-8 विद्यार्थी जर का 720ने पास होत असतील, आउट ऑफ पडत असतील आणि पेपर फुटीचं तर दादाने सांगितलं, पण असंच होऊन जर का पोरं पास होत असतील आणि मग आमचं भविष्यात काय होणार हे मला सरकारला विचारायचं.
720 पैकी 720 मार्क शक्यतो मिळत नाही नीटमध्ये, एखादा चुकला तर 5 मार्क कमी होतात. मग हे सगळं जर असं घडत असेल तर सरकारला विद्यार्थी म्हणून काय विनंती असणार आहे?
माझी NTAला हीच विनंती आहे की तुम्ही 720 पैकी जरी एखादा मायनस निगेटिव्ह मार्किंग सिस्टीमनुसार जर एक प्रश्न चुकला तर 715 मार्क मिळू शकतात किंवा एखादा प्रश्न सोडवला नाही तर 716 मार्क मिळतील. पण विद्यार्थ्यांना 717, 718 आणि 719 हे मार्क कुठल्या बेसिसवर तुम्ही दिलेले आहेत आणि हे ग्रेस मार्क तुम्ही जे त्यामध्ये ॲड केले आहेत त्या ग्रेस मार्कचा निकष ज्याला कुठलाही बेस नाही या ग्रेस मार्क्सला, ते निकष NTAने लवकरात लवकर या सर्वसामान्य विद्यार्थ्यांना दाखवावा. आज गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांना जवळपास 1-1 आणि 2-2 मार्कांना गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजपासून हुकावं लागतं. मग अशा विद्यार्थ्यांनी डॉक्टर बनू नये का? त्यांचं वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करण्याचं, समाजसेवा करण्याचं एक स्वप्न असतं. ते गावगाड्यामध्ये शेतकऱ्यांची पोरं रात्रंदिवस अभ्यास करून, मेहनत करून नीटची परीक्षा देतात. मग ह्या पोरांची अवहेलना सरकार करत आहे.
यापूर्वी ग्रेस मार्किंग दिली होती का नीटमध्ये, जी एक्झाम झाली होती यापूर्वीची?
नाही, नीटमध्ये ग्रेस मार्किंग हा प्रकार पहिल्यांदाच घडविण्यात आलेला आहे आणि नीटमध्येच नाही तर NTAच्या माध्यमातून घेण्यात येणाऱ्या CUET सारख्या परीक्षेमध्ये सुद्धा आणि अनेक MPSCमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी ज्या ठिकाणी पेपर फुटी होते, ज्या ठिकाणी पॅकेजेस देऊन लोकांना नोकरीवर लावलं जातं, त्या ठिकाणी हे ग्रेस मार्कचे दावे दिले जातात. हे दावे पूर्णपणे खोट्या निकषाचे दावे आहेत.
ठीक आहे, नक्कीच. तर हे सगळे विद्यार्थी जे आहेत त्यांची आता अशी मागणी आहे की सरकारने कुठेतरी ठोस पावलं उचलावी आणि आम्हाला न्याय द्यावा. आता सरकार यावरती काय ठोस पावलं उचलते की नाही आणि न्यायालयातही सगळ्यांनी धाव घेतलेली आहे, त्यामुळे न्यायालय देखील काय डिसिजन घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Shagufta Shaikh, Lokmat.com, Pune.